हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 27वा श्लोक आपण जाणून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत की कुणी जर भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की तुम्हाला जाणणारे खूपच दुर्लभ असतात, असं का आहे? हा, तर भगवंता तुम्हाला खूपच कमी लोक जाणतात, तर असं का बरं असतं, कशामुळे असं होतं? तर असा जर प्रश्न कोणी विचारलाय तर भगवान श्रीकृष्ण हा श्लोक आहे ते सांगून उत्तर देत आहेत. 27वा श्लोक. तर जीव आहे तो या भौतिक जगतात आल्यापासून विविध शरीर प्राप्त करत असतो, जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकत राहतो आणि मोहित होत राहतो. तर असा जीव आहे तो द्वंद्वांमुळे मोहित होतो. त्याच्या जीवनात सतत ही द्वंद्व येत असतात, मान अपमान, सुख दुःख असे सगळी. तर असा हा व्यक्ती आहे तो विचार करतो की कुणी जर मला सन्मानित केलं, मला मान दिला तर मग मी सुखी होईन, आणि जर माझा अपमान झाला तर मी दुःखी होईन, असे माणसाचे विचार असतात. तो म्हणतो मी हे शरीर आहे, ही माझी पत्नी आहे, स्त्री आहे ती म्हणते हा माझा पती आहे. तर अशा रीतीने त्याचे सगळे आपल्या शरीराच्या संबंधित सगळे विचार चालतात. तर वैष्णवाचार्य आहेत ते समजवतात की जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, म्हणजे हा जो जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे. तर असा जीव जेव्हा भौतिक जगतात येतो, तो भौतिक शरीर प्राप्त करतो, तेव्हा तो सुख शोधत असतो आणि त्याला वाटतं की या गोष्टीपासून किंवा या व्यक्तीपासून मला सुख मिळेल. तेव्हा तो व्यक्ती आहे, तो जीव आहे तो त्या समोरच्या व्यक्तीची सेवा करतो आणि नेहमी द्वंद्वात अडकलेला असतो. तो विचार करतो की ज्या गोष्टी केल्याने मला सुख मिळतं त्या गोष्टी मी करेन आणि ज्या गोष्टी केल्याने मला सुख मिळणार नाही त्या गोष्टी मी करणार नाही. हे काय इच्छा आणि द्वेष असं करतो, हे करेन आणि ते करणार नाही असं.
तर असा माणूस आहे तो विचार करतो की मला सुख देणारे या जगतातली जे जे लोक आहेत त्यांची मी सेवा करेन, मी भगवंतांची सेवा करणार नाही. समजा आता एखादा भक्त आहे, तो त्याचं मनच होत नाहीये, तो म्हणतोय की अरे खूप थंडी वाजते आहे म्हणून मी मंगल आरतीला जाणार नाही. तर अशा प्रकारे व्यक्ती जर केवळ शारीरिक स्तरावरच अडकून पडला तर काय होतं, तो द्वंद्वात राहतो, मानाची अपेक्षा करतो, अपमान होईल तर त्या अपमानाचा तो द्वेष करतो, अशा तऱ्हेने काय आहे द्वंद्वात अडकतो. आणि म्हणून भगवंतांची जी सेवा आहे ती तो दृढपणे करू शकत नाही. आणि असा व्यक्ती आहे त्याचं मन सतत त्याला काय आहे अशा द्वंद्वात अडकत राहतं, चंचल चंचल राहतं, ते विचार करत राहतात ह्यांनी माझा अपमान केला, असं झालं तसं झालं. आणि असा व्यक्ती आहे तो काय आहे द्वंद्वात अडकल्यामुळे, मोहात पडल्यामुळे जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातच अडकून पडतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते म्हणतात की जेव्हा व्यक्ती स्वतःला शरीर मानत राहतो तेव्हा तो मोहित पुढे पुढे आणखीन आणखीन होत जातो. तर हा जो मोह आहे तो कशा रीतीने तो प्राप्त करतो, तर पूर्वजन्मी केलेल्या इच्छा आणि द्वेष यांचे संस्कार या जन्मी व्यक्तीच्या मोहाचे कारण बनतात. तर काय म्हटलं आहे, पूर्वजन्मी केलेल्या इच्छा आणि पूर्वजन्मी केलेले जे द्वेष आहेत यांचे सगळे संस्कार आहेत ते या जन्मी व्यक्तीच्या मोहाचे कारण बनतात. म्हणजे काय, तर वैष्णव आचार्य समजवतात की तुम्ही आता विचार करा, जर तुम्ही आता स्त्रीच्या शरीरात असाल म्हणजे आहात, आता जर तुम्ही स्त्रीच्या शरीरात आहात म्हणजे काय आहे, आदल्या जन्मी मरताना तुम्ही एखाद्या स्त्रीचं स्मरण केलं असेल आणि म्हणून तुम्हाला या जन्मी स्त्रीचा देह मिळाला आहे. जर तुम्ही आता पुरुषाच्या देहामध्ये आहात तर तुम्ही जाणलं पाहिजे की आदल्या जन्मी मरताना तुम्ही एखाद्या पुरुषाचं स्मरण केलं असेल. तर वैष्णव आचार्य समजवतात की जर तुम्ही आता 30 वर्षाचे आहात तर तुम्ही आदल्या जन्मी जे जीवन जगलेत तर त्यावेळी जो झालेला तुमचा मृत्यू आहे तो मृत्यू होऊन खूप सारी वर्ष अजून झालेली नाहीयेत. कारण तुम्ही जर 30 वर्षाचे आहात तर अंदाजे 31-32 वर्षापूर्वी तुम्ही आदल्या जन्मी मृत्यू पावलेले असाल. आणि आता हा जो नवीन जन्म तुम्ही प्राप्त केलाय तो किती वर्षापूर्वी केलाय, 30 वर्षापूर्वी, कारण तुम्ही 30 वर्षाचे आहात. आणि हे जो आदला जन्म तुमचा झाला होता म्हणजे आदला जन्म होता त्यातले जे संस्कार आहेत ते आता या जन्मामध्ये मोह उत्पन्न करत आहेत.
तर वैष्णवाचार्य समजवतात की आपण जो आता नवीन जन्म प्राप्त केला आहे तर त्यामध्ये आपण आदल्या जन्मीचे संस्कार असतात ते आपल्याला या जन्मामध्ये मोह उत्पन्न करतात. आणि म्हणून म्हटलं जातं की पूर्व इच्छा आणि पूर्वकर्म यांच्यानुसार आपल्याला पुढचा देह प्राप्त होत असतो. आपण आयुष्यभर ज्या काही इच्छा करीत राहतो त्याचा पगडा आपल्या मनावर राहतो आणि म्हणून आपण काय इच्छा करावी, काय इच्छा करू नये हे जाणणं खूपच महत्वाचं आहे. तर एक भक्त एकदा सांगत होते की ते कॉल सेंटरमध्ये काम करतात आणि कॉल सेंटरमध्ये काम करताना सतत बोलावं लागतं. तर ते म्हणतात की 8 तास रोज मी सतत बोलत असतो फोनवर आणि परत जेव्हा मी कामावरून येतो तरीही काय मला मी जे काही बोललो होतो सतत सतत तेच सारखं आठवत राहतं. तर मग दुसरे भक्त जे ऐकणारे होते ते म्हणाले, अरे हे जर असं असेल तर आपण सुद्धा काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त काळ मिळतोय, जो रिकामा वेळ मिळतोय त्यात काय जास्तीत जास्त भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचं वाचन श्रवण करत राहिलं पाहिजे, हरिनाम जप करत राहिला पाहिजे, संकीर्तन करत राहिलं पाहिजे. जर आपण असं यात मग्न राहिलो तर किती छान होईल, आपल्यालाही त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत राहतील. जसं आपण घरात अनेक सारी कामं करत असतो त्यावेळी आपण प्रवचन लावू शकतो, कीर्तन ऐकू शकतो, भजन ऐकू शकतो किंवा प्रवास करतानाही रिकामे असतो तर आपण हे सगळं ऐकू शकतो. तर <clears throat> जर आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भक्तांकडून मार्गदर्शन घेत हे जर श्रवण वगैरे करतो आहे तर काय होईल, आपलं हे जे मन आहे त्याच्यावर चांगले संस्कार होतील. तर मनाची कार्य आहेत ना, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. तर थिंकिंग म्हणजे काय, चिंतन, स्मरण, विचार करणं. तर मन आहे ते त्याला जसं आपण खाद्य पुरवतोय तसं मन आहे ते विचार करतं. फिलिंग म्हणजे मनाला जर आपण कृष्ण भावना भावित गोष्टी दिल्या तर मन पण काय कृष्ण भावना भावित होत जातं. आणि विलिंग म्हणजे इच्छा करणं. तर असे भक्त संघात राहिलं आणि भक्ती भावनेत राहिलं आहे तर मग आपल्याला आणखीन किती भक्ती करता येईल, आणखीन कशा रीतीने सेवा करता येईल याचीच इच्छा होत राहील. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते समजवतात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पूर्वजन्मीच्या इच्छा आणि द्वेषाचे संस्कार या जन्मीच्या मोहासाठी कारणीभूत ठरतात. तर इच्छा म्हणजे काय आहे, अनुराग, राग पण म्हटलं जातं, आसक्ती पण म्हटलं जातं. तर अशा प्रकारे हे जे सगळे जीव आहेत ते मोहित राहतात. जसं शेवटच्या ओळीत म्हटलं ना, सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात आणि म्हणून मला जाणणारे लोक खूपच दुर्लभ आहेत. तर वैष्णव आचार्य समजवतात की श्रील प्रभुपादांच्या कृपेने आपण सगळे जे आहोत त्यांना भगवान श्रीकृष्णांबद्दल खूप काही जाणायला मिळालं आहे. भगवद्गीता, श्रीमद भागवतम आपण वाचत आहोत, ऐकत आहोत आणि अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून आपल्याला हे ज्ञान प्राप्त होतंय. तर आपल्यासारखे भाग्यवान खूप थोडे लोक आहेत. तर भगवान श्रीकृष्ण यांची भक्ती करायला आपल्याला मिळते आहे, हे काय आहे, आपण भाग्यवान आहोत. मात्र श्रीकृष्णांना भगवान मानणारे, भगवान श्रीकृष्ण हे परम नियंत्रक आहेत, सर्वश्रेष्ठ हितकर्ता आहेत, हितचिंतक आहेत असं मानणारे, असं ज्ञान असणारे खूपच कमी लोक आहेत. तर असे हे जे लोक आहेत ते कसे आहेत, सर्व जीव आहेत ते, म्हणजे जीवांबद्दल म्हटलं जातं. भगवंतांनी काय म्हटलंय की सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. तर असा जो मोहामध्ये जन्म घेतलेला व्यक्ती आहे तो काय विचार करतो, हे जे प्राप्त झालेलं भौतिक शरीर आहे त्या शरीराला मी संतुष्ट करेन आणि माझं शरीर संतुष्ट झालं की मग मी संतुष्ट होईन. तर याला म्हटलं जातं मोह. कारण आपण आध्यात्मिक आहोत, आपण आत्मा आहोत, आपण हे भौतिक शरीर नाहीच आहे आणि त्यामुळे भौतिक शरीर संतुष्ट केल्यामुळे आपण आत्मा संतुष्ट होऊ शकत नाही. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपलं मन आहे ते भौतिक आहे, आपलं शरीर आहे ते भौतिक आहे आणि या मनाला किंवा या शरीराला कोणती गोष्ट सुख देईल या विचारात आपण सतत अडकून राहायचं नाही. आपण जाणायचं मी हे शरीर नाही, मी हे भौतिक मनही नाही, मी तर भगवंतांचा अंश आत्मा आहे आणि आत्म्याचं कल्याण कशात आहे हे नीटपणे जाणायचं भक्तांकडून आणि आपण नियमितपणे भगवंतांची भक्ती करायची, जप करायचा, कीर्तन श्रवणम करायचं. जर आपण असं भक्तिमय सेवेत मग्न राहू आणि आपण जर भगवान श्रीकृष्णांना जीवनाचा केंद्र बनवू तरच काय आहे, आपण भगवंतांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करू शकू.
आपली गीताभूषण टीका वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.